नमस्कार मित्रांनो, तर aappi aamchi collector या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की अमोल दवाखान्यात ॲडमिट असतो. संकल्प येऊन त्याच्या सलाईनमध्ये औषध मिसळतो. तो त्याची अवस्था बघून खूप खुश झालेला असतो. तो त्याच्या शेजारच्या टेबलवर जाऊन बसतो आणि म्हणतो की अमोल, तुझ्या या अवस्थेला कारणीभूत तुझी माय. मी तुला पहिल्याच भेटीत सांगितलं होतं ना, तुझं आणि माझं नातं जन्मोजन्मीचं आहे. सॉरी सॉरी तुझी आणि ती माझी पहिली भेट नव्हती, तुझी आणि माझी पहिली भेट तू खूप लहान असतानाच होतं. तुला तुझ्या मापासून लहानपणापासूनच मी वेगळं करायचं ठरवलं होतं. तू लहान असतानाच सगळ्यात आधी मी तुला घेतलं होतं आणि मी तुला गायब केलं होतं. मला तर असं वाटतं ना, मी तुला गायब केलं त्या झटापटीत माझ्याकडून तू एकदा पडला होतास आणि त्याचाच परिणाम तू आज भोगतोयस. मला पूर्ण खात्री आहे की तेव्हा तू माझ्यामुळे पडलास आणि आता तुझा हा आजारसुद्धा त्यामुळेच आहे. काय करणार, तुझ्या माला सद्बुद्धी कोण देणार? तू आता डायरेक्ट वरचा रस्ता पकडणार. जोपर्यंत तुझ्या घरातल्यांना कळणार तोपर्यंत खूप उशीर होणार आहे. आता तू तुझं माझं तर ऐकतोसच ना, एकदा तुझा आजार हाताबाहेर गेला की मी रिकामा आणि तू वरचा रस्ता पकडायलासुद्धा रिकामाच, असं म्हणून संकल्प मोठ्या मोठ्याने हसत असतो. इकडे रुपाली डॉक्टरांना अमोलविषयी विचारत असते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की अहो, यांना आधीसुद्धा चक्कर आली होती, म्हणजे महत्त्वाच्या चाचण्या करायला हव्यात. रुपाली म्हणते की अहो, काही दिवसापूर्वीच आम्ही त्याच्या सगळ्या चाचण्या केल्या होत्या आणि त्यात सगळे रिपोर्ट नॉर्मल आले होते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हे बघा मॅडम, आम्ही आमचं काम करतो. तुम्हाला जर चाचण्या करायच्या नसतील तर ठीक आहे, आपण नाही करूयात, पण लहान मुलांना अशी वारंवार चक्कर येणं हे काही चांगलं लक्षण नाही आहे. यामागे नक्कीच गंभीर आजार असू शकतो. रुपाली म्हणते की अहो नाही डॉक्टर, मी असं म्हटले नाही, तुम्हाला ज्या हव्या त्या चाचण्या करून घ्या, पण अमोल तेवढा बरा झाला पाहिजे. त्या म्हणतात की बरं ठीक आहे. रुपाली म्हणते की अमोल कधीपर्यंत चांगला होईल? डॉक्टर म्हणतात की चला, तो शुद्धीवर आला आहे, आपण त्याला भेटूया, असं म्हणून रुपाली घेऊन जाते. रुपाली आणि डॉक्टर गेल्यानंतर डॉक्टर अमोलला तपासतात. अमोल डोळे उघडतो, अमोल खुश असतो. तेव्हा डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर, आम्ही कधी घरी जाऊ शकतो? तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो, जाऊ शकतो. तेवढ्यात रुपालीला मोनाचा फोन येतो. घरात कालवा चाललेला असतो की रुपालीसुद्धा सकाळपासून घरात नाही आहे आणि अमोलसुद्धा सकाळपासून घरात नाही आहे, तो शाळेत पण गेलेला नाही आहे, म्हणजे रुपाली आणि अमोलच सोबत आहेत. मोना फोन करते तर रुपालीला टेन्शन येतं की आता मी जर फोन उचलला आणि कळालं की मी अमोलसोबत आहे तर वेगळाच प्रश्न निर्माण होईल आणि हे घरातलेसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत. असं करते, आधी मी अमोलला घेऊन घरी जाते आणि घरी जाऊन सांगते काय असेल ते. आता अमोल नीट होणं हे महत्त्वाचं आहे. ती फोन उचलत नाही. तेव्हा बापू आणि कदम म्हणतात की नक्कीच पाणी कुठेतरी मुरतं आहे, हे काही चांगलं नाही. तेव्हा मोना म्हणते की अहो नाही, रुपाली ताई खरंच कामात असतील ना, प्रत्येक वेळेस आपण त्यांच्याबद्दल असा विचार करायला नको. तेव्हा बापू आणि कदम म्हणतात की नाही, पण रुपालींचं हे वागणं बरोबर नाही आहे. इकडे रुपाली आणि डॉक्टर बोलत असतात तेव्हा अमोल म्हणतो की डॉक्टर, मी कधीपर्यंत घरी जाऊ शकतो?
तेव्हा डॉक्टर म्हणतात की ही सलाईन संपली की तुम्ही यांना घरी घेऊन जाऊ शकता, आता ते पूर्णपणे बरे आहेत. तेव्हा अमोल म्हणतो की नाही डॉक्टर, आता ही सलाईन पास करा, मला घरी जाऊ द्या. तेव्हा त्याच्या हट्टासाठी रुपालीसुद्धा म्हणते की अहो डॉक्टर साहेब, याच्यावर दुसरा उपाय नाही आहे का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की बरं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही जाताना त्याला नारळ पाणी पाजा, म्हणजे त्याला चांगली तंदुरुस्ती येईल. तेव्हा त्याचं ते डॉक्टर चेक करून तिथून निघून जातात. रुपाली आणि अमोल बसतात. रुपाली म्हणते की अमोल, तुला परत चक्कर आली, तू सांगितलं नाहीस का? तेव्हा अमोल म्हणतो की मोठी मा, मला एक प्रॉमिस करशील का, आत्ता मला चक्कर आली होती, तू आईबाबांना सांगणार नाहीस. तेव्हा रुपाली म्हणते का अमोल, का लपवायचं आणि तुला चक्कर आले हे घरात कळालं पाहिजे. अमोल म्हणतो की मा, माझी अजून चक्कर थांबलेलीच नाही आहे, मला सारखी चक्कर येते आहे आणि मला का चक्कर येते हे मला कळत नाही आहे. मी माबाबाला सांगत नाही, त्यांच्यात सारखी भांडणं होतात, मला असं वाटतं की माझ्यामुळे त्यांच्यात भांडण व्हायला नको. आणि मोठी मा, तूच मला सांग, जर ते माझ्या चक्करसाठी ते घरीच राहिले तर ते तुला चालणार आहे का? रुपालीच्या सुद्धा डोक्यात टूप पडते की नाही नाही, आप्पी आणि अर्जुन भाऊजी जर घरीच राहिले तर ते मला अमोलसोबत अजिबात भेटू देणार नाहीत, अजिबात वेळ घालू देणार नाहीत. रुपाली, तू आत्ता त्यांना काही सांगायला नकोस, तू अमोलसोबत वेळ घालवते हेच खूप महत्त्वाचं आहे. ती म्हणते की ठीक आहे बाळा, तुझ्यासाठी नाही सांगत. रुपाली मनातच म्हणते की उद्या काही झालं तरी लवकरात लवकर येऊन रिपोर्ट नॉर्मल आले म्हणजे मी निर्धास्त. असं म्हणून रुपाली अमोलला घेऊन घरी जायला निघते. इकडे घरात सगळेजण कालवा करत असतात. अर्जुन येतो तर अमोल अमोल बोलतच येतो. आप्पीसुद्धा त्याच्या मागे मागे तोच कालवा करत येते. आप्पी म्हणते काय आज एवढी घरात शांतता? मोना किचनमध्ये असते. किचनमधून बाहेर आल्यानंतर म्हणते की सॉरी हं, लक्ष नव्हतं, काम करत होते ना, काय करणार, आज दिवसभर काम खूप क कामाचा सगळा लोड माझ्यावरच आला. दीप्या पाय आपटत बाहेर येतो आणि म्हणतो की ए मोना, तू जरा शांत बस. मो दीप्या सगळं सांगायला लागतो की रुपाली ताई सकाळपासून घरात नाहीत, आम्ही अमोला शाळेत पोहोचलाच नाही. कदम आणि बापूसुद्धा तेच म्हणतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे आता रुपालीताईंचं जास्त व्हायला लागलं आहे, वहिनींना काय गरज होती अमोलला घेऊन कुठे जाण्याची. स्वप्नीलसुद्धा म्हणतो की अरे अर्जुन थांब, रुपालीला येऊ दे, ती असं काही करणार नाही आणि अमोलच्या बाबतीत ती काही वाईट करणार नाही. अर्जुन म्हणतो की अहो अरे दादा, इथे वाईट आणि अमोलचा काही जीवाचा प्रश्न नाही आहे, पण अर अमोलची आज किती महत्त्वाची शाळेत चित्रकलेची परीक्षा होती, आता ती तर गेलीच ना. तेवढ्यात अमोल आणि रुपाली घरात येतात. त्यांना बघून आप्पी म्हणते की अहो रुपाली ताई, हा काय प्रकार आहे तुमचा, मी तुम्हाला आधी किती वेळा सांगितले तुम्ही अमोलला कुठेही नेताना घरात विचारून नेचावा. तेव्हा अमोल म्हणतो की मा, त्याची काही चूक नाही, मीच म्हटलं होतं की आपण फिरायला जाऊयात म्हणून आम्ही फिरायला गेलो होतो. रुपाली शांत बसते. स्वप्नील म्हणतो की रुपाली, तू काय वागली आहेस ह्या ठिकाणी, मला अजिबात आवडलेलं नाही आहे. रुपाली माफी मागायला लागते, म्हणते की अहो चुकलं माझं, मी माफी मागते ना.
तेव्हा आप्पी म्हणते की अमोल, तुला आम्ही किती वेळा सांगितले, तुला काहीही खावंसं वाटलं, कुठेही जायचं वाटलं तर सगळ्यात आधी तू मला सांगायचंस. तू हे वागतोयस ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तेव्हा रुपाली म्हणते की अगं अपर्णा, चुकले ना मी, माफी मागते मी, आणि मी तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आप्पी म्हणते की अहो विचार विश्वासाचा प्रश्नच नाही आहे, त्याची आज सगळ्यात महत्त्वाची इंटरमिडिएटची परीक्षा होती, ती तुमच्यामुळे हुकली. त्याचं चित्रकलेचं चित्रकला चार लोकांच्या मोठ्या माणसांच्यात गेली असते, ज्या लोकांना कळतं त्यांनी त्याचं कौतुक केलं असतं. आता काय आहे, आता काय उपयोग आहे? मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे त्याच्या शैक्षणिक वाटेत आडवं येऊ नका. तर तेवढ्यात अर्जुनचं लक्ष अमोलवर जातं. अमोलला टेन्शन येऊ नये म्हणून तो खाली बसतो. अमोलच्या गालावर हात फिरवतो आणि म्हणतो की बाळा, तू आतमध्ये जा, काळजी करू नकोस, ठीक आहे. अमोल आतमध्ये गेल्यानंतर सगळेजण रुपालीला खूप ओरडतात. रुपाली फक्त अमोलचा रिपोर्ट व्यवस्थित यावे याच्याच काळजीत असते. स्वप्नीलासुद्धा तिचा खरं तर राग आलेला असतो. सगळेजण त्यांना ओरडतात आणि लास्टचं वॉर्निंग देतात की तुम्ही यापुढे अमोलला असं कुठेही घेऊन जाऊ शकत नाही घरातल्यांना बिना परवानगीशिवाय. तेव्हा रुपालीसुद्धा ठीक आहे म्हणते. इकडे स्वप्नील आणि रुपाली एकटे असताना स्वप्नील रुपालीला ओरडतो की रुपाली, तुझं हे वागणं बंद कर, तुझं हे वागणं परत आपल्याला या घरातून बाहेर काढू शकतो. तुला हा हट्ट सोडून दे की अमोलनी तुझ्यासोबतच कायम राहायला हवं. हा अमोल सगळ्यांचा मुलगा. रुपाली म्हणते की अहो माफ करा ना मला, मी चुकले, मी सांगते ना. त्यामुळे स्वप्नील म्हणतो की अगं तुझ्या माफीचा इथे काय उपयोग आहे, तू सांग, तू फक्त लक्षात ठेव की अमोलमुळे आपण या घरात राहतोय, अमोलमुळे ते लोक आपल्याला इथं ठेवले, असं होऊ नये की उद्या आपल्याला ते दोघं बाहेर काढतील. रुपाली म्हणते की सॉरी, मला माफ करा. ती मनातच विचार करत असते की एकदा रिपोर्ट आले की मी निर्धास्त होईन असं म्हणून तिचं स्वप्नीलच्या बोलण्याकडेही खरं तर लक्ष नसतं, तिचं पूर्ण लक्ष अमोलवर असतं. स्वप्नील तिला समजावून सांगतो. रुपालीसुद्धा समजलेल्याचं सगळं नाटक करते, पण तिला अमोलची खूप काळजी असते. या ठिकाणी aappi aamchi collectorचा भाग संपतो. उद्याच्या भागात काय घडतं हे तर त्याहून इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.